अमरावती महानगरपालिकेच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपनं प्रसिद्ध केलेल्या जाहीरनाम्यावर काँग्रेसच्या नेत्या व माजी मंत्री यशोमती ठाकूर यांनी तीव्र शब्दात टीका केली. भाजपचा जाहीरनामा पाहून आश्चर्य वाटल्याचं त्यांनी सांगितलं. यशोमती ठाकूर म्हणाल्या की, भाजपच्या जाहीरनाम्यात शहरासाठी अत्यंत महत्त्वाच्या असलेल्या दोन्ही उड्डाणपुलांचा साधा उल्लेखही नाही. प्रशासक राजवट लागू होण्यापूर्वी मनपामध्ये भाजपचं सरकार होतं आणि प्रशासक राजवटीतही त्यांचीच सत्ता होती, मात्र तरीही अमरावतीच्या विकासाकडे दुर्लक्ष झालं, असा आरोप त्यांनी केला. मुख्यमंत्र्यांना फक्त नागपूर दिसतं पण अमरावती दिसत नाही, याची खंत असल्याचं ठाकूर यांनी मत व्यक्त केलं. अमरावती शहरात आजही CCTV यंत्रणा नसणं ही गंभीर बाब असून CCTV नसणारी ही पहिली महानगरपालिका असल्याचं त्यांनी नमूद केलं. भाजपच्या जाहीरनाम्यात शहराच्या सर्वसामान्य विकासापेक्षा काही व्यावसायिक लोकांच्या हितसंबंधावरच अधिक भर असल्याचं दिसतं, असा आरोपही त्यांनी केला. एकेकाळी राज्यात चौथ्या क्रमांकावर असलेले अमरावती शहर आज 14व्या क्रमांकावर घसरले असून याला सत्ताधाऱ्यांची उदासीनता कारणीभूत असल्याचं त्या म्हणाल्या. सत्तेत असलेले लोक एकमेकांशी भांडण्यात गुंतले असून त्यांना विकासाशी काही देणं घेणं नाही. एक राष्ट्रीय पक्ष काही मोजक्या लोकांच्या दबावाखाली वागत असेल तर भाजपची ही लाचारी कशासाठी, असा सवाल यशोमती ठाकूर यांनी यावेळी उपस्थित केला.
मला आश्चर्य वाटलं त्यांचा जाहीरनामा बघून. त्या जाहीरनामामध्ये दोन्ही उड्डाणपुलांचा उल्लेख नाही आहे. रेल्वे स्टेशन अमरावतीचं सुरक्षित राहणार आहे की नाही राहणार आहे याचा उल्लेख नाही आहे. हे लोक मागच्या 8 वर्षापासून हीच मंडळी सत्तेत आहे. जरी निवडणुका आत्ता लागल्या असतील, मागच्या काळामध्ये जे प्रशासन होतं ते यांच्याच मुख्यमंत्र्यांच्याच नेतृत्वामध्ये हे चालत होतं. मुख्यमंत्र्यांना नागपूर दिसतं पण अमरावती दिसत नाही याची खंत नक्कीच आम्हाला आहे. या ठिकाणी CCTV camera नसणारं हे महानगरपालिकाचं हे शहर, हे याचं पण आश्चर्य आहे. मग ह्या लोकांनी केलं काय एवढ्या वर्ष? गटर्स असो किंवा हॉकर्स असो किंवा स्वच्छता असो किंवा बाकी सगळ्या व्यवस्था असो, इथं दिसतच नाही. इथं त्यांच्या जाहीरनाम्यामधनं एकंदरीत असं दिसतं की हे बिल्डर लोकांच्या आणि लँड ग्रॅबरच्या मागं लागलेले आहेत. यांना हे आधुनिक शहर नाही करायचं. एकेकाळी जे महाराष्ट्रामध्ये चौथ्या नंबरवर शहर होतं, आत्ता ते 14व्या नंबरवर गेलेलं आहे. हे महाराष्ट्रामधलं शहर 14व्या नंबरमध्ये गेलेलं आहे. याचा काय अर्थ आणि याला आपण काय समजायला पाहिजे? आणि राहिला भाजपचा खेळ खंडोबा, तर जे लोक सत्तेत आहे ते एक दुसऱ्याच्या झिंझोटा ओढून राहिलेले आहेत. त्यांना विकासाचं काहीच घेणं देणं नाही आहे, स्वच्छतेचं काहीच घेणं नाही आहे. यांची नियत ठेकेदारांवर आहे, बाकी कशावर नाही आहे. आणि हे त्यांच्या जाहीरनाम्यामधनं सिद्ध दिसतंय. साधं मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की एक राष्ट्रीय पक्ष काही लोकांवर एवढा दबतो की यांची भाजपवाल्यांची काय लाचारी आहे हे समजत नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे आणि या सगळ्या गोष्टींचा आश्चर्य आहे. अमरावतीला विकास करणारी मंडळी तिथं पाहिजे, स्वच्छ लोक या ठिकाणी पाहिजे आणि स्वच्छ पाहिजे असतील तर आमच्याशिवाय तिथे पर्याय नाही आहे, ही पण वस्तुस्थिती.